या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी. केसाने गळा कापू नका, राज्यातल्या भाजप नेत्यांना रामदास कदमांचा इशारा. लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना आणि बीजेपीमध्ये वादाची ठिणगी पडल्याचे दिसत आहे. केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका, असा इशारा शिवसेनेचे माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दिला आहे. माझे नाव रामदास कदम आहे, लक्षात ठेवा, असं म्हणत रामदास कदम यांनी राज्यातील भाजप नेत्यांना इशारा दिला आहे. आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून भाजपसोबत आलो आहोत. त्यामुळे विश्वासघात करत केसाने गळा कापण्याचे काम करू नका, याची समज त्यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना द्यावी, असं सांगत माझेही नाव रामदास कदम आहे, लक्षात ठेवा, असा सज्जड इशाराही त्यांनी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांना दिल्याने मोठे खळबळ उडाले आहे. रामदास कदम पुढे म्हणाले की, माझी प्रामाणिक इच्छा आहे की मोदी शहांनी महाराष्ट्रातील काही नेत्यांचे कान पकडले पाहिजे. आपला पक्ष प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक तुमच्यासोबत आले आहेत त्यांच्या केसाने गळा कापू नका. भविष्यासाठी भाजपकडून वेगळा मेसेज जाता कामा नये, याच्या भान देखील भाजपनी काही लोकांनी असणं अत्यंत आवश्यक आहे. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा आमचा विश्वासघात झाला तर माझं नाव पण रामदास कदम आहे हे मी आज सांगतोय, असा कडक शब्दात रामदास कदमांनी भाजपला खडेबोल सुनावले आहेत. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपावरून खलबत्त सुरू आहेत. भाजप लक्ष मुंबईतील 6 मतदारसंघावर असल्याची सूत्रांची माहिती आहे. शिंदे पवारांना फक्त जिंकणाऱ्या जागा देऊन इतर मतदारसंघ भाजप घेणार असल्याचं बोललं जात आहे. मुंबईतील 6 पैकी 5 जागांवर भाजप लढण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. यावर शिंदे पवारांसोबत भाजपचं एकमत होणार का आणि शिवसेना राष्ट्रवादीला किती जागा मिळणार याकडे आता राज्याचे लक्ष लागलं आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.